मित्र हो, आपले सगळ्यांचे डोळे ज्या गोष्टीकडे लागलेले होते ती गोष्ट काय आहे, तर मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक येण्यासाठी किंवा तिथले प्रशासक जाऊन लोकशाही पद्धतीने लोकप्रतिनिधींनी कारभार करण्यासाठी निवडणुका कधी होणार, त्यासाठी आरक्षण कधी होणार. तर सगळ्यात मोठी गोष्ट जर काय घडली आहे गेल्या काही तासामधली तर ती आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या आरक्षणाचा कार्यक्रम किंवा त्याची लॉटरी ही अकरा तारखेला करण्यात येणार आहे आणि त्यासाठीची जाहिरात ही सहा तारखेला करण्यात येणार आहे. ही झाली एक गोष्ट. आणि आता दुसरी गोष्ट घडते ती म्हणजे या निवडणुका बोगस मतदार याद्या, बोगस माहितीच्या आधारे घेतल्या जाणार आहेत किंवा घेतल्या जातील अशी भीती असलेले जे राज्यातले आणि या शहरातले विरोधक आहेत ते एका ठिकाणी एकवटलेले आहेत. त्या एकवटलेल्या ठिकाणाचं नाव आहे यशवंतराव चव्हाण केंद्र, जे मंत्रालयाच्या समोर आहे. तिथे आता उद्धव ठाकरे पोचलेले आहेत आणि या मोर्चाच्या तयारीच्या अनुषंगाने इथे आता जे मविआचे नेते आहेत ते मंथन करणार आहेत. मोर्चा कसा, किती, केवढा न्यायचा हे सगळं सुरू असताना या मोर्चाला किंवा या मोर्चाच्या निर्माण करण्यात आलेल्या फुग्याला पहिली टाचणी लावण्याचं काम कोणी केलंय आणि ते का केलंय हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, कालच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की उद्धव ठाकरे हे आता शिवसेना आदित्य ठाकरे यांच्या हाती देण्यासाठीचा प्रयत्न सुरू करतायत आणि ती त्यांची उद्धव नीती आहे. अशाच पद्धतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आधी उद्धव ठाकरेंवर सोपवली, त्यानंतर उद्धव ठाकरे कार्याध्यक्ष झाले आणि मग बघता बघता त्यांनी पक्षप्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारत आता ते शिवसेना प्रमुखांचा राजकीय वारसा पुढे नेत आहेत. हे झालं एका टप्प्यावरचं. आता दुसऱ्या बाजूला एक गोष्ट अशी घडते की हे सगळं घडत असताना महाराष्ट्रातलं आणि विशेषतः मुंबईतलं राजकारण, मुंबईतलं समाजकारण आणि मुंबईतलं मराठी जन हे फक्त ठाकरे ब्रँडच्या भोवती एकत्र राहावं किंवा तिथेच अडकून राहावं यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. ते प्रयत्न कोणी सुरू केलेत तर दोन ठाकरे बंधूंनी सुरू केलेत, हे आपल्याला तर माहितीच आहे. पण आता त्याच्यामध्ये पुढची गोष्ट अशी घडते की जो मुंबईमध्ये मागच्या लोकसभेच्या वेळेला मुस्लिम आणि दलित हा जो मतदार होता हा मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे आला होता. अन्यथा मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना इतकं यश मिळणं हे काही शक्य नव्हतं किंवा महाराष्ट्रातही इतकं यश मिळणं शक्य नव्हतं. पण ते झालं. दलित मुस्लिम एकत्र आले, त्यांना उद्धव ठाकरे आपले कैवारी वाटले, मोदींच्या विरोधातले खरे विरोधक वाटले आणि ते हे सगळं झालं. आता हा जो सगळा विरोधाचा डोलारा आहे किंवा हा विरोधाचा जो सगळा कार्यक्रम आहे हा पुढे नेण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू हे या मविआच्या नेत्यांबरोबर प्रयत्न करतात. आणि त्यासाठी ज्या वेळेला माझा कालचा व्हिडिओ आल्यानंतर अनेक लोकांनी फोन करून काही माहिती दिली, काही गोष्टी सांगितल्या, काही त्यातलं इनपुट वाढवलं आणि ते मी आज आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आता इथे जो मुद्दा आहे तो मुद्दा हा आहे की मविआचे नेते जरी एकत्र असले तरी या मोर्चासाठी सगळ्यात मोठ्या प्रमाणात आघाडी कोण घेत आहे तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. राज ठाकरे हे आळशी आहेत, ते काम करत नाहीत, त्यांना वेळेवर कामाला सुरुवात करायला आवडत नाही, त्यांचं संघटनेवरचं जे काही संघटनात्मक काम आहे किंवा पक्षबांधणी आहे त्याच्याकडे लक्ष नसतं, असे एक ना अनेक आरोप राज ठाकरेंवर गेल्या अनेक वर्षात अनेकांनी केले. पण हेच राज ठाकरे जेव्हा काम करायचंय तेव्हा ते काम करत असतात. राज ठाकरे यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये मी त्यांना अनेक वेळेला काम करताना पाहिलंय. हा अर्थात त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे ही त्यांना आवडणारं काम असेल तर ते मन लावून करतात किंवा त्यांनी काम केल्यानंतर त्यातून काहीतरी वेगळं समोर येणार असेल तर ते करतात. अर्थात हे काही राजकीय नेत्याला असं समजून चालत नाही, पण हे राज ठाकरेंना कोण सांगणार? तर मी त्यांना शिवउद्योग सेनेसाठी मायकेल जॅक्सनला गायला भारतात आणण्यापासून ते त्यांच्या अनेक वेगवेगळ्या त्यांच्या पक्षनिर्मितीच्या किंवा त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनांच्या टप्प्यापर्यंत राज ठाकरेंना काम करताना पाहिलंय. म्हणजे रजा अकादमीचा मोर्चा राज ठाकरेंनी जितक्या जोरात काढला तितका दुसऱ्या कोणत्या पक्षाने धाडच नाही केलं. पण तेच राज ठाकरे बऱ्याच वेळेला सुस्तावलेल्या अजगरासारखे पडून असतात. आता मात्र ते कामाला लागलेत. मग आता राज ठाकरे कामाला लागल्यानंतर ते निवडणूक आयोगाचा बोकड गिळणार आहेत की ते भाजपचा कुठला तरी लचका तोडणार आहेत, असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू शकतो. पण हे सगळं आपल्याला कळण्यासाठी त्यांचा एक तारखेचा मोर्चा कसा होतो हे बघणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी जिथे यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये तिसऱ्या मजल्यावर ह्या दालनामध्ये जिथे बैठक सुरू होते तिथे आता झालंय काय, तर बैठकीचं जे कॉन्फरन्स टेबल आहे या टेबलचा केंद्रबिंदू आहेत उद्धव ठाकरे. म्हणजे आता आपण समजून जा की मी जे आपल्याला सांगतोय ते काय आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालीच ही बैठक सुरू झालेली आहे. तिथे अजून शरद पवार तोपर्यंत पोचलेले नव्हते जेव्हा हा व्हिडिओ मी शूट करायला घेतला तेव्हा. त्यांच्या डाव्या बाजूला राज ठाकरे बसलेले होते. राज ठाकरेंकडे याबाबतची खूप माहिती आहे, ती खूप माहिती ते देत आहेत. उद्धव ठाकरेंकडे माहिती पुरेशी असली तरी ती त्यांच्या चिरंजीवांकडे आहे, पण उद्धव ठाकरेंचं दिशादर्शन जे आहे ना हे या ठिकाणी नीट आणि व्यवस्थित आहे. शरद पवार तिथे पोचलेले नव्हते, जितेंद्र आव्हाड तिथे पवारांचे कैवारी म्हणून पोचलेत, त्यांच्याबरोबर शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष, की ज्यांना आता प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर चमकदार कामगिरी करून दाखवायची आहे. इथे नाहीये कोण हे आपण समजून घेतलं पाहिजे. इथे नाहीये काँग्रेस, हर्षवर्धन सपकाळ, आणि दुसऱ्या नेत्या आहेत वर्षा गायकवाड, ज्या खासदार आहेत आणि मुंबईच्या काँग्रेसच्या त्या प्रमुख आहेत. आता हर्षवर्धन सपकाळ हे मागच्या वेळेला सुद्धा अनुपस्थित होते आणि ते अनुपस्थित राहण्याबद्दल पत्र लिहून दिल्लीतल्या हायकमांडकडे संजय राऊतांनी त्यांची तक्रार केली होती. त्यानंतर काहीसा बवाल झाला होता आणि मग तो थोड्या वेळात शांत झाला, पण आता ते दुसऱ्यांदा सलग अनुपस्थित राहिलेले आहेत. वर हर्षवर्धन सपकाळ आता कुठे आहेत, तर ज्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला ते फलटणला गेलेले आहेत आणि वर्षा गायकवाड या आता दिल्लीमध्ये आहेत. आता याच्यातला एक भाग बघा की काँग्रेस संधी मिळाली की उबाठा सेनेला कशी कसपटा समान लेखते त्याचं एक उत्तम उदाहरण मी आपल्याला सांगतो. काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत गणेश पाटील. हर्षवर्धन सपकाळ येणार नाहीत, ते अनुपस्थित राहतील, मुंबई बाहेर आहेत, हे पत्र लिहिलंय गणेश पाटीलांनी. आणि पत्र कोणाला लिहिलंय तर संजय राऊतांना. आता तुम्ही म्हणाल ते मुख्य समन्वयक म्हणून त्यांना लिहिलं असेल, पण गणेश पाटील यांना पत्र लिहून औपचारिक स्वरूपामध्ये आम्ही येत नाही आहोत हे काँग्रेसने आता या मविआच्या लोकांना आणि नेत्यांना कळवलेलं आहे. आता याच्यातला दुसरा भाग जो आहे तो काँग्रेसला यांच्याबरोबर जायचं नाहीये हे तर स्पष्ट झालं का, तर बारा नोव्हेंबरला जे काही होणार आहे, म्हणजे अकरा नोव्हेंबरला बिहारची निवडणूक, या निवडणुकीच्या आधी या राज्यातल्या मविआच्या नेत्यांचा नाद नको, नाहीतर बिहारमध्ये फटका बसेल, कारण बिहारींना ठोकून ठोकून मारण्यामध्ये की मनसैनिकांचा महत्वाचा वाटा होता, हे बिहारमध्ये तर एव्हाना वज्रलेखासारखं बिंबवलं गेलेलं आहे आणि त्यामुळे राज ठाकरे जिकडे असतील तिकडे आपण जायचं नाही ही काँग्रेसची एक धारणा आहे. पण याच्यातला पुढचा टप्पा असा आहे की उद्धव ठाकरे यांच्या थिंक टँकने काँग्रेस जर बरोबर आली तर त्यांना द्याव्या लागणाऱ्या जागांचा सुद्धा लेखाजोखा तयार ठेवलेला आहे. आता राज आणि उद्धव या दोन्ही पक्ष नेत्यांच्या सेनांमध्ये सर्वाधिक काम कोण करतंय? काम म्हणजे घोषणा देणं, रोज पत्रकारांशी बोलणं, पुड्या सोडणं, हे काही काम नाहीये. पण प्रत्यक्षात कोणत्या मतदारसंघात काय स्थिती आहे, आपण जिंकलो तेव्हा आपल्याला किती मतं पडली होती, आपण हरलो तर मग किती मतांनी हरलो, कोणता फॅक्टर तिथे धक्कादायक ठरला, तिथे कोणाला निवडणूक लढवली तर काय होऊ शकेल, या सगळ्या गोष्टींवर आता सध्या अधिक गांभीर्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत काम सुरू आहे. राज ठाकरेंच्या शिवसेनेत जे काम सुरू आहे ते काम सुरू आहे, पण त्याला फक्त आता नेट प्रॅक्टिस इतकंच आपण म्हणू शकतो, ती काय प्रत्यक्षात मॅच नाहीये.
अशा पद्धतीचं काम हे मनसेनेमध्ये सुरू आहे. आता राज ठाकरेंचे जे काही सहकारी आहेत ते म्हणतील तुम्ही कधी येऊन बघितलं आमचं काम, तर जे काही घडतंय चालतंय ते न दिसण्या इतके आपण तर काही दुधखुळे नाही आहोत. आणि त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या बरोबर जर काँग्रेस आली तर मात्र हा एक तारखेचा निघणारा मोर्चा हा अधिक चांगला फक्त मोर्चासाठी नाही तर मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता प्रस्थापित करण्यासाठी काँग्रेस सुद्धा तितकीच गरजेची आहे. कारण काँग्रेसची अत्यंत हलाखीची परिस्थिती असताना, कुणीही मुंबईमध्ये काँग्रेसला मायबाप शिल्लक राहिलेला नसताना जो मतदार आहे त्या मतदारांनी अठ्ठावीस ते बत्तीस पर्यंतच्या जागा या मुंबई काँग्रेसला निवडून दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मुंबई काँग्रेसचा जर ज्या वेळेला विचार केला जाईल त्यावेळेला मग जो दक्षिण मुंबईतला डोंगरी किंवा भायखळासारखा जो परिसर आहे, मुस्लिम बहुल परिसर आहे, मानखुर्द चेंबूर गोवंडी सारखा जो परिसर आहे, जोगेश्वरी बेहरामबाग सारखा जो परिसर आहे, बेहरामपाडा किंवा बांद्र्यातला बेहरामबाग सारखा जो परिसर आहे, वांद्रे पश्चिमेकडचा जो भाग आहे, अशा ठिकाणी जिथे जिथे काँग्रेसचे मतदार आहेत तिथे काँग्रेसला आजही जनाधार आहे. पण काँग्रेसला असं वाटतंय की राज ठाकरेंबरोबर उद्धव ठाकरे गेलेत त्यामुळे आपण तिथे जाण्यात काही मतलब नाहीये. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना हा मोर्चा जोरदार करायचा आहे, तो फॅशन स्ट्रीटवरून निघणार आहे आणि तो मोर्चा पोहोचणार आहे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या जवळ. तिथपर्यंतचा हा जो मोर्चाचा प्रवास आहे हा इतका जोरदार आणि इतका दणदणीत करण्याचा प्रयत्न या दोन्ही ठाकरे बंधूंचा इतक्यासाठीच आहे, कारण या संपूर्ण मोर्चाचं यश हे जरी मविआचं असलं तरी ते ठाकरे ब्रँडचं यश असणार आहे. आणि त्यामुळेच आता यशवंतराव चव्हाण केंद्रामध्ये सुरू असलेल्या या बैठकीमध्ये हे स्पष्ट होणार आहे की नेमकी गाड्यांची व्यवस्था, येणारे कार्यकर्ते, केली जाणारी भाषणं, तिथे केल्या जाणाऱ्या घोषणा, या सगळ्यावरती तिथे आत्ता चर्चा होऊन हा मोर्चा अगदी सुफल करण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. बघा, राज ठाकरेंवर लोक टीका करत असले तरी राज ठाकरे हे एक उत्तम आयोजक आहेत. त्यांच्याकडे त्यांच्या अगदी परसामध्ये होणाऱ्या दिवाळीच्या त्या रोषणाईपासून ते पक्षाच्या एखाद्या जाहीर सभेपर्यंतचा त्यांचा प्रत्येक कार्यक्रमाकडचा जो नेटकेपणा आणि नेमस्तपणा हा नेहमीच एक कौतुकाचा आणि कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. मग आता अशा पद्धतीचा जो मोर्चा निवडणूक आयोगावर काढला जाणार आहे किंवा आयोगाच्या कारभारावर काढला जाणार आहे तो किती आणि कसा व्यवस्थित करायचा याकडे आता म्हणजे राज यांचे टीकाकार तर बघणारच आहेत, पण त्यांचे समर्थकही बघणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मोठा भाऊ उद्धव सुद्धा बघणार आहे. याचं कारण असं आहे, दोन हजार सतरा नंतर आता आठ वर्षांनी इथे निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये कोणत्या विभागाचं आरक्षण जाणार, ते कोणाला येणार यासाठीच्या हरकती मागवण्यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजे या सोडती झाल्यानंतर त्यावर काही लोक आक्षेप घेतील, मग त्यासाठीची तारीख ही अठ्ठावीस नोव्हेंबर ठरवण्यात आलेली आहे आणि मग त्यानंतरच या निवडणुकीला खरा रंग चढेल. पण हा रंग चढत असताना या मविआच्या किंवा ठाकरे ब्रँडच्या प्रयत्नांना सगळ्यात आधी सुई लावण्याचं काम किंवा ठाकरे ब्रँडचा फुगा फोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसने केलेलं आहे. आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे काही मुंबई आणि महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे हे काही दिल्लीत त्यांनी हायकमांडला विचारल्याशिवाय केलेलं नाही आहे. त्यामुळे आता जे पण काही करायचंय ठाकरेंना ते त्यांना स्वतःच्या बलबुत्यावर करावं लागणार आहे. आणि जर काँग्रेस त्यातून बाहेर पडली तर मग ठाकरेंना हे कळून चुकेल की मुंबईत खरंच आता आपली ताकद शिल्लक राहिली आहे का? मराठी माणूस ज्या काही प्रमाणात सांगितला जातोय, कुणी सांगतंय तो सत्तावीस टक्के, कुणी सांगतं तो पस्तीस टक्के, कुणी सांगतं तो एकवीस टक्के, मग नेमका मराठी माणूस जर तिथे असेल तर तो किती टक्के आहे आणि तो आता या खरंच ठाकरेंच्या बाजूने आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांमध्ये झालेल्या विकास कामांना पाहता खरंच या विकासासाठी ठाकरेंची गरज आहे का, की ते फक्त वचक म्हणून आणि भाषण देण्यासाठी म्हणून आपल्याला हवे आहेत, याचा फैसला सुद्धा हा मुंबईकर करणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हा मोर्चा हे राज ठाकरेंचं यश असणार आहे, ठाकरे ब्रँडचं यश असणार आहे की याच मोर्चामुळे निवडणूक आयोगाला जाग येणार आहे? काँग्रेसने ठाकरे ब्रँडच्या फुग्याला पहिल्या दिवसापासूनच सुई लावायला सुरुवात केलेली आहे, त्याचा फटका या ब्रँडला बसणार आहे का? आणि या संपूर्ण तयारीमध्ये शरद पवार हे नेमकी काय भूमिका बजावतायत, आपल्याला काय वाटतं आपण आम्हाला आवर्जून कळवा. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. कुणाचीही भीडभाड न ठेवता आपण प्रत्येक राजकीय गोष्टीचं इथे तटस्थपणे विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.